ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तिरुपती बालाजी देवस्थान देशातील लाखो भक्तांच्या मनातील अढळ असं श्रद्धास्थान आहे. मात्र सर्व भाविकांना तिरुपती येथे जाऊन श्री बालाजी यांचं दर्शन घेणं अनेकदा शक्य नसतं. याच पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने तसेच तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डोंबिवलीत भव्य दिव्य स्वरूपात श्रीनिवास कल्याणम् महोत्सवाचं आयोजित करण्यात आलंय. येत्या रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी डोंबिवली येथील प्रीमियर कंपनी मैदानात हा मंगल सोहळा संपन्न होणार असून त्यापूर्वी शहरात महोत्सवानिमित्त भव्य शोभायात्राही आयोजित करण्यात आली असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतोय आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी होतोय. सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा, त्याचबरोबर तीन ते पाच याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी सहा वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. ह्याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला आहे जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैसेअभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जी आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे toll free seven eight seven five five six seven five six seven seven eight seven five five six seven five six seven या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे हे यामध्ये सहभागी व्हा. आपण आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, सगळे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहोत, आपली आतुरतेने जे आहे ते त्या ठिकाणी वाट पाहतोय, जेणेकरून हा कार्यक्रम जो आहे हा एक वेगळ्या उंचीचा, या उंचीवरती जाऊन हा कार्यक्रम पोचेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेनेतर्फे या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित मी या ठिकाणी करतो की हजारो लाखोच्या संख्येमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित राहा.
आकाशाने स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.